आधी सांगा काय कारण आणि नंतर मग तुम्ही.
अधिवेशन चालू असताना दिनांक 19 डिसेंबर 2022 रोजी विधान परिषदेमध्ये आमदार श्री प्रवीण दरेकरजी यांनी हक्कभंग प्रस्तावाच्या संबंधाने सूतोवाच करत माझ्याकडून सभागृहाचा अवमान झाला आहे असा ठपका ठेवला. त्याला आमदार सुधीर मुनगंटीवारजी यांनी, आता परत आमदार म्हटल्यावर अजून सुरू होईल, पण मंत्री होण्याच्या आधी ते आमदारच आहेत म्हणून आमदार म्हटलं. मुनगंटीवार साहेबांनी त्याला पुष्टी जोडत अजून काही म्हणणं मांडलं आणि त्यांनी सांगितलं की सभागृहाची गरिमा राखली पाहिजे आणि या सगळ्यांवर सभापती पदावर असणाऱ्या व्यक्ती यांनी मला 8 दिवसाच्या आत दिलगिरी व्यक्त करा असे सांगितले. अर्थात त्यांच्याकडून मला कुठलेही लेखी पत्र मिळालेले नाही हे सुद्धा उल्लेखनीय. पण तरीसुद्धा कशाला बाबा विषाची परीक्षा, त्यांनी 8 दिवसाचा वेळ सांगितला आहे तर 8 दिवसाच्या आत आपल्याकडून उत्तर गेलं पाहिजे असं मला वाटलं आणि म्हणून मी उत्तर दिलं. आता हे उत्तर देताना त्यांना अपेक्षित आहे की माझ्याकडून जो उल्लेख आहे मी ते पूर्ण वाक्य सांगितलं पाहिजे जे माध्यमांमध्ये मी बोलले होते. पूर्ण वाक्य असं होतं की ललित पाटील प्रकरणावर सरकार वेळकाढूपणाची भूमिका घेत आहे. सभागृहाच्या पटलावर सन्मान्य गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी धादांत खोटी माहिती दिली की संजीव ठाकूरवर कारवाई झाली, मात्र संजीव ठाकूरवर अद्याप कुठलीही कारवाई झालेली नाही. जी कारवाई झालेली आहे ती विनायक काळे आणि ठाकूर यांच्यातला मॅटचा वाद, मॅटने दिलेला निर्वाळा आहे. सो फडणवीस साहेब खोटं बोलत आहेत. परंतु या संबंधाने सभागृहात माहिती तेच सदस्य देऊ शकतात ज्यांनी या प्रकरणांचा अभ्यास केला किंवा हे प्रकरण लावून धरलेले आहे. पुण्यातून हे प्रकरण मी स्वतः आणि आमदार रवींद्र धंगेकर यांनी लावून धरले होते. मी सभागृहाचा सदस्य नाही, परंतु आमदार धंगेकर सदस्य आहेत. मग धंगेकरांना सभापती गोरे का बोलू देत नाहीत असं ते वाक्य होतं. मग धंगेकरांना सभापती गोरे का बोलू देत नाहीत, चूक काय आहे याच्यामध्ये? तर धंगेकर हे विधानसभेचे सदस्य आहेत आणि मी विधान परिषदेच्या सभापतींचा नामोल्लेख केला. ही चूक आहे का? तर ही चूक आहे, मला चूक मान्य आहे, परंतु हा गुन्हा नव्हे, हा अपराध तर अजिबात नव्हे की ज्याच्यासाठी फार मोठी शिक्षा वगैरे व्हावी. ही अत्यंत अनाहूतपणे स्लिप ऑफ टंग आहे, अत्यंत नकळतपणे झालेली चूक आहे. ज्या पद्धतीने गोऱ्हे सध्या ज्या पक्षामध्ये आहेत त्या पक्षाचे विद्यमान मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब यांचेकडून स्पर्धा परीक्षेच्या आंदोलक विद्यार्थ्यांचा प्रश्न लोकसेवा आयोगाच्या ऐवजी निवडणूक आयोगाकडे मांडू असे म्हणणे असेल, किंवा शिंदे साहेबांचेच, गोऱ्यांच्या पक्षाचे नेते शिंदे साहेबांचेच राष्ट्रपती पदावर असणाऱ्या महामहिम राष्ट्रपती मुर्मूजी यांचा उल्लेख पंतप्रधान करणे हे जितके अनाहूत आहे किंवा ज्या सहजपणे PhD करून काय दिवे लावायचेत का हे म्हटलं जाऊ शकतं, तितक्या सहजपणे, तितक्या अनाहूतपणे स्लिप ऑफ टंग म्हणून धंगेकरांना गोऱ्हे का बोलू देत नाहीत असं ते वाक्य होतं. खरं तर याचा इतका बबरा होण्याची गरज नव्हती, पण त्यावरून राजकीय उट्ट काढत जी सगळ्यांनी एक मिलीभगत केली आणि मला कोंडीत पकडायचा प्रयत्न केला, त्याचा जेव्हा मी सारासार 3 दिवस विचार केला तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की ज्या लोकांना माझ्यावर ED लावता येत नाही, CBI लावता येत नाही, माझं क्रिमिनल रेकॉर्ड सापडत नाही, अगदी माझं कॅरेक्टर असेसिनेशन करण्यापर्यंतचे सुद्धा गलिच्छ आणि अत्यंत घाणेरडे प्रयत्न हे शिंदे गटाकडूनही केले गेले आणि भाजपच्या IT सेलकडूनही केले गेले, की ज्यामध्ये अक्षरशः डीप फेक व्हिडिओ बनवण्यापर्यंत यांची मजल गेली. परंतु या कशानेच मी बधत नाही म्हटल्यावर मला अडकवण्यासाठी म्हणून अशा पद्धतीने हक्कभंग प्रस्ताव आणला गेला. यावर माझी सरळ साधी भूमिका अशी आहे की माझ्या मनात विधिमंडळाचे दोन्ही सभागृह आणि सभागृहाचे सभापती पद या संविधानिक पदांबद्दल प्रचंड आदर आहे, परंतु त्याचसोबत या पदांची निर्मिती ज्या संविधानामुळे झाली त्या संविधानाच्या निर्माणकर्त्या लोकांबद्दल बोलणाऱ्या आमदारांच्या मनात आदर आहे का, हा माझा प्रश्न आहे. कारण आमदार प्रवीण दरेकर आणि आमदार मुनगंटीवार कदाचित ही गोष्ट विसरले की संविधानिक पदाचा आदर केला पाहिजे, पण संविधानिक पद निर्माण करणाऱ्या संविधानाने जे संविधान लिहिलेले आहे त्या घटनाकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा या राज्याची, या राष्ट्राची आधारशिला ठेवणारे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, महात्मा गांधी यांचा उपमर्द करत यांचा अवमान ज्या मनोहर कुलकर्णी उर्फ भिडेने केला त्याच्यावर कोणत्या हक्कभंगाच्या कारवाईची मागणी प्रवीण दरेकर किंवा मुनगंटीवार यांनी केली याचं उत्तर त्यांनी द्यावं. किंवा याच महापुरुषांचा अवमान जेव्हा तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी करत होते त्यावेळेला सभागृहाच्या त्या खुर्चीवर बसलेल्या व्यक्ती गोऱ्हे यांनी किमान निंदाव्यंजक ठराव तरी मांडला जावा, साधी दिलगिरी त्यांच्या भाषेत साधी दिलगिरी तरी फडणवीसांनी व्यक्त करावी असे, किंवा साधी दिलगिरी तरी पुन्हा म्हणतील फडणवीस खालच्या सभागृहातले, अहो दोन्ही सभागृहाच्या लोकांनी बोलायचं ना.
तुमचंच नाव काय येतं गोरेजी? कारण 5-25 वर्ष तुम्ही आमच्या पक्षाची आमदारकी भोगली आहे, तुमचा आमचा ऋणानुबंध जुना आहे म्हणून आलं असेल तुमचं नाव, त्यात काय मोठी गोष्ट आहे. महापुरुषांचा अवमान होताना एकही यातला सदस्य बोलत नाही. हक्कभंग आणा, हक्कभंग आणा असं खालच्या सभागृहामध्ये बॅकग्राऊंडला आवाज ज्या नार्वेकरांचा येतो ते नार्वेकरही त्यावरती काहीच बोलत नाहीत. मग माझा प्रश्न असा आहे, आता प्रवीण दरेकर आणि सुधीर मुनगंटीवार आणि हक्कभंग आणा असं म्हणणाऱ्या खालच्या सभागृहातल्याही आणि वरच्या सभागृहातल्याही त्या तमाम आमदारांना काय फुले, शाहू, आंबेडकर, गांधी या सगळ्यांपेक्षाही वरचढ नीलम गोऱ्हे आहेत का? नीलम गोरेंचा अपमान हा महापुरुषांच्या अपमानापेक्षा मोठा अपमान आहे का? आणि जर मला शिक्षा करायची असेल तर बिनधास्त करा, मी शिक्षा भोगायला तयार आहे. पण मग अशीच शिक्षा तुम्ही मनोहर कुलकर्णी उर्फ भिडे किंवा तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी या लोकांना करणार आहात का? किंवा ज्यांनी ज्यांनी महापुरुषांचा अपमान केला त्या चंद्रकांत पाटील असतील, प्रसाद लाड असतील किंवा राम कदम असतील, या सगळ्यांना करणार आहात का? त्याहीपेक्षा पुढे जाऊन नीलम गोऱ्हे यांनी, कारण त्या सभापती आमच्या पक्षात झालेले आहेत, आमच्या पक्षावरच त्या 5 वेळा आमदार होते आणि आमच्याच पक्षातनं त्या सभापती झाले आहेत, आणि त्या सभापती असताना माजी मुख्यमंत्र्यांवरती वाटेल त्या पद्धतीचे आरोप नितेश राणे करत होते, तेव्हा असा एखादा प्रस्ताव मांडण्यासाठी नीलम गोरेंनी सुचवले का? पक्षपाती भूमिका का घेताय? आता शेवटचा प्रश्न, अनेकांना वाटतंय की मी संस्कृतमध्ये पत्र का लिहिले, तर त्याचं कारण असंच आहे की आम्ही हिंदुत्वासाठी गेलो असे तमाम गद्दार सांगतात, हिंदुत्व वाचवण्यासाठी ते गेलेत, पण हिंदुत्वाची आधारशिला ज्या श्रुती, स्मृती, वेद, पुराणे, धर्मग्रंथांमध्ये ठेवलेली आहे ती संस्कृत भाषेमध्येच ठेवलेली आहे. त्यामुळे हिंदुत्ववाद जोपासण्यासाठी आधी संस्कृत शिकायला हवे, संस्कृत यायला हवे, संस्कृत समजायला हवे. मला वाटतं स्वतःच्या गद्दारीचं समर्थन आम्ही हिंदुत्ववादासाठी गेलो असं म्हणून जे लोक करतात त्यांना संस्कृत कळायला हवे, म्हणून हे पत्र संस्कृतमध्ये लिहिलेले आहे. आता हे नियमात बसते का असा जर पुढचा प्रश्न असेल तर त्याचंही उत्तर दिलं पाहिजे. घटनेच्या 8व्या परिशिष्टामध्ये ज्या 22 भाषांचा समावेश होतो त्या 22 भाषांपैकी संस्कृत एक आहे. संस्कृतमध्ये पत्र लिहून तुम्ही आमची थट्टा करता का, हेटाळणी करता का, असं जर कोणाचं म्हणणं असेल तर माझी काय बिशाद आहे अशी हेटाळणी करायची. अहो, हिंदुत्वाचे सगळे धर्मग्रंथ जर संस्कृतमध्ये लिहिलेत तर सनातन्यांनी आणि हिंदुत्ववाद्यांनी माझे आभार मानायला हवे की मी हिंदुत्ववाद शिकत आहे, समजून घेत आहे आणि होय मी तुमच्याच मताची आहे, उलट तुम्ही माझे स्वागत करायला हवे.
एकूणात तुम्ही माफी मागणार नाही, शिक्षा भोगायला तयार आहात.
मी गुन्हाच केलेला नाहीये, एक नकळत चूक आहे, त्याच्यासाठी मला खिंडीत पकडून जर कोणी झुकवायचा प्रयत्न करत असेल तर मी अजिबात माफी मागणार नाही. भलेही त्यासाठी कुठलीही शिक्षा झाली, तुम्ही मला तुरुंगात जरी टाकलं तरी मोडेन पण वाकणार नाही, मी माफी मागणार नाही.
सलीम कुत्ता प्रकरणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची नाव आता पुढे येताना पाहायला मिळतात की पार्टीचं आयोजनच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केलं असं बोललं जातं.
मला खरंच ना, मी म्हणून म्हणते की आमची जे भाचे आहेत ना ते बिचारी लहान पोर आहेत, त्यांना कळत नाही. म्हणजे नितेश राणेने ज्या मुहूर्तावर फोटो दाखवला असेल त्यालाही बिचाऱ्याला आता फार वाईट वाटत असेल की अभ्यास न करता ही माणसं फोटो दाखवून स्वतःच्याच पक्षाच्या लोकांना अडचणीत आणतात. उलट माझं असं म्हणणं आहे, संकट भाजपासाठी संकटमोचक असणाऱ्या गिरीश महाजनांना ठरवून फडणवीसांना अडचणीत आणायचे आहे. गिरीश महाजनांना अडचणीत आणण्यासाठीच म्हणून नितेश राणेंना पुढे करून तो फोटो काढला, अन्यथा तो फोटो काढायची गरज नव्हती. कदाचित फडणवीसांच्या लेखी गिरीश महाजनांची आता गरज संपलेली आहे, म्हणून गिरीश महाजनांना अडचणीत आणण्यासाठी नितेश राणेंच्या मार्फत तो फोटो बाहेर काढला गेला.
ते अजित पवार म्हणतात की आता राष्ट्रवादी हा पक्ष आमचाच आहे, अजित पवार गट नाही राहिला, आता राष्ट्रवादी स्वतःची आमची झाली.
मला वाटतं की दादांनी त्यांच्या पक्षाच्या बद्दल जे काही बोललेलं आहे तो राष्ट्रवादीचे जे प्रवक्ते आहेत, खऱ्या आणि खोट्या दोन्ही राष्ट्रवादीचे प्रवक्ते, ते त्याच्यावर भूमिका मांडतील. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची प्रवक्ता आहे, सो मी माझ्या पक्षाची भूमिका मांडली पाहिजे.
तिसरा पक्ष फुटीच्या उंबरठ्यावर आहे. काँग्रेसचे अशोक चव्हाण आहेत, त्यांनाही भाजपमध्ये येण्यास इच्छुक असल्याचे का भाजपच्या खासदारांनी सांगितले की काँग्रेसचे अशोक चव्हाण भाजपमध्ये येण्यास इच्छुक आहेत म्हणून आता तिसरा पक्ष फुटणार का महाराष्ट्रात?
नाही, ते काँग्रेसला विचारूया, पण याचा अर्थ एक आहे की अजूनही मुख्यमंत्रीपद कसे मिळत नाही म्हणून फडणवीसांचा जो एक कूटनीतीचा मेंदू आहे तो स्वस्थ नाही आहे. याचा अर्थ असा आहे की अजूनही भाजपकडे तेवढ्या ताकदीचा चेहरा मिळत नाहीये आणि म्हणून ते एक एक पक्ष फोडत आहेत.
ताई, आता मराठा आरक्षणासाठी जे काही सर्वेक्षण करण्यात येणार आहे, मागासवर्ग आयोगाने ते काम प्रश्नावली तयार करण्याचं आपल्या गोखले अर्थशास्त्र संस्थेकडे सोपवलेलं आहे, गोखले राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र संस्था. आता याच संस्थेकडून मागे एक अहवाल वेगळ्या कारणासाठी तयार केला होता, त्याचा उपयोग गायकवाड आयोगाने केला आणि त्या आधारे आरक्षण दिलं आणि ते पुढे टिकलं नाही सर्वोच्च न्यायालयामध्ये. आता आपण जर जनगणनेचा इतिहास पाहिला ब्रिटिश काळापासून, तर ब्रिटिश काळात अगदी महसूल यंत्रणेचा पूर्ण उपयोग करून काही काही वर्ष ही जनगणना चालली. आता हे गोखले इन्स्टिट्यूट 15 दिवसांमध्ये हा सगळा अहवाल कसा तयार करणार आणि त्या आधारे दिलं गेलेलं आरक्षण टिकणार का, असा काही आक्षेप मनसेकडून देखील घेण्यात आलेला आहे. तर काय वाटतं तुम्हाला?
आपल्याकडे मुळात मागे सुद्धा आरक्षणांच्यासाठी मला वाटते पदोन्नतीच्या आरक्षणासाठी इम्पेरिकल डाटाचा फार चर्चा झालेली होती. इम्पेरिकल डाटा म्हणजे त्रिबिंदू पद्धत. ज्या त्रिबिंदू पद्धतीमध्ये तीन निकष सांगितलेले होते. पहिला की ज्यांना तुम्ही देत आहात ते मुळात मागास आहेत का हे तपासून बघणे. दुसरा, त्यांना पुरेशी संधी मिळालेली आहे का हे तपासून बघणे. आणि तिसरा, ज्या व्यक्तीला ती लाभार्थी असेल ती व्यक्ती किती त्यांचा एकूण त्या समाजाची एकूण किती ग्रोथ झालेली आहे हे तपासून बघणे. पण या सगळ्यांमध्ये इम्पेरिकल डाटा असा 1-2 महिन्यात तयार होत नाही. जेव्हा सगळेच पक्ष एक भूमिका घेतात की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, तर त्या भूमिकेसाठी आधी जातनिहाय जनगणना करणे गरजेचे आहे. आणि जातनिहाय जनगणना ही 1-2 महिन्यात शक्य नाही, तिला किमान 3 ते 4 वर्ष लागतात. आपल्याकडे जे महिला आरक्षण विधेयक मांडलं गेलं आणि त्याचा कायदा पारित करण्याचा घाईघाईने प्रयत्न झाला, त्याच्यात सुद्धा महिला आरक्षणाचा प्रत्यक्ष लाभ मिळण्यासाठी 2029च्या इलेक्शनला सुद्धा तो लाभ मिळेल की नाही अशी शंका आहे. कारण जोपर्यंत जातनिहाय जनगणना होत नाही तोपर्यंत त्याचा वाटा मिळू शकत नाही. त्यातली टेक्निकल बाब अशीही आहे की जातनिहाय जनगणना का गरजेची आहे, तर त्याचं कारण आपल्याकडे 1971च्या जनगणनेनुसार संसदीय सदस्यांची 543 खासदारांची संख्या झालेली आहे. 1971ला भारताची लोकसंख्या 65 ते 70 कोटीची होती. 65 ते 70 कोटीच्या लोकसंख्येच्यासाठी 543 खासदार. आज जर 130 कोटीची लोकसंख्या असेल तर 1000 प्लस खासदार होतील. पण 1000 प्लस खासदार करताना कोणत्या समूहाचे किती खासदार असावेत हे जर प्रपोर्शन ठरवायचे असतील तर जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी हे तत्व समजून घेण्यासाठी जातनिहाय जनगणना गरजेची आहे. आणि ते 4 महिन्यात गोखले इन्स्टिट्यूट काय, साक्षात ब्रह्मदेव जरी खाली उतरले तरी 4 महिन्यात शक्य नाही.